पोलिस मुख्यालयातील अलंकार हॉल आता खाजगी कार्यक्रमासाठी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 3000 चौरस फुटाचा हॉल आणि 2000 चौरस फुटातील लॉन नागरिकांना भाडेतत्वावर मिळू शकतं. केवळ 70,000 रुपयात नागरिकांना हा हॉल उपलब्ध होईल, तर पोलीस कुटुंबियांसाठी 25,000त ही सुविधा मिळेल. त्यातून मिळणारी रक्कम पोलीस कल्याण निधीसाठी वापरली जाणार आहे. Kolhapur पोलीस दलाकडून व्यायामशाळा, पोलीस कॅन्टीन अशा सुविधा सुरू झाल्यात, तर पोलीस पेट्रोल पंपाला नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. आता Kolhapur पोलीस मुख्यालयातील अलंकार हॉल देखील नागरिकांना भाडेतत्वावर मिळणार आहे.
यांच्यामधला उत्पन्न जे आहे आम्ही पोलीस वेलफेअरमध्ये वापरतो, व्हेरियस ॲक्टिव्हिटीसाठी वापरतो. तर त्या अनुषंगाने Kolhapur मध्ये ते अलंकार हॉल आहे, आधीपासून, खूप आधीपासून हॉल आहे. तर थोडा त्यांच्यामध्ये आम्ही डागडुजी करून, थोडा इम्प्रूव्हमेंट करून एक त्यांना नवीन लुक दिलेला आहे. आणि अलंकार हॉलच्या समोर एक लॉन पण आहे. तो लॉन पण आम्ही मोठा करून त्याने पूर्ण तिकडे चांगला डागडुजी करून त्यांना ग्रास वगैरे लावून एक चांगली लुक जे आहे, जे मॉडर्न लुक आहे, ते लॉनला दिलेली आहे. आणि एक म्हणजे फॅसिलिटीजमध्ये बघितला तर अलंकार हॉल झाला, नंतर समोर त्यांचे लॉन आहे, आमच्याकडे खूप सुंदर पार्किंगची व्यवस्था आहे. तर असं एक इंटिग्रेटेड जे कसबा बावडामध्ये आमच्या हेडक्वार्टरला जे सुविधा आहे, त्यांना आम्ही ओपन पब्लिकसाठी पण आणि आमचे अंमलदारासाठी पण एक चांगला उपक्रम, ज्यांच्यामध्ये लग्न समारंभ असतील किंवा छोटी पार्टीज असतील, त्यासाठी एक भाडेवरती देण्याची एक तरतूद चालू केलेली आहे. पेट्रोल पंपचं उत्पन्न आम्ही वेगवेगळे पोलीस वेलफेअरचे ॲक्टिव्हिटीज असतील, पर्टिक्युलरली आमच्या काही कर्मचाऱ्याला काही मेडिकल मदत लागतात किंवा गेम्समध्ये मोठा काय सेटअप करायला असतात, बॅडमिंटन असेल, दुसरे वेगवेगळ्या ठिकाणी गेम्सच्या असतात किंवा मध्ये जे उपक्रम आमचे चालतात, वेगळे अनुदान जे आहे वेलफेअरमधून अंमलदारासाठी उपलब्ध होतात, ते सगळे ॲक्टिव्हिटीजमध्ये वेलफेअर फंडचा वापर होतो.
5 डिसेंबर 1967ला पोलीस कल्याण निधीतून हा हॉल उभारण्यासाठी तत्कालीन पोलीस उपमहानिरीक्षक दिनकर थोरात यांच्या हस्ते पायाभरणी झाली होती. तर मुंबईचे पोलीस महानिरीक्षक अनंत राजाध्यक्ष यांच्या हस्ते 13 मे 1971 रोजी अलंकार हॉलचं उद्घाटन झालं. आजवर पोलिसांच्या विविध उपक्रमासाठी या हॉलचा वापर झाला. 3000 चौरस फुटाचा सुसज्ज हॉल आणि 2000 चौरस फुटातील लॉन यापुढं नागरिकांना केवळ 70,000 रुपयांच्या भाड्यावर मिळणार आहे. तर पोलीस कुटुंबांसाठी केवळ 25,000 रुपयात ही सुविधा असेल. अलंकार हॉल भाडेतत्वावर देऊन मिळणारे पैसे पोलीस कल्याण निधीमध्ये जमा केले जातील, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्पष्ट केलंय. यावेळी अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, गृह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, पोलीस कल्याण निधीचे निरीक्षक गजानन सरगर, राखीव पोलीस उपनिरीक्षक सागर मुत्तनवार, हवालदार सुनील जांभळे उपस्थित होते.